नमस्कार, Jay Hind News मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज अहमदपूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनात सामील असलेले व मुंबईत हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू पावलेले आंदोलक वीर शहीद विजयकुमार घोगरे पाटील यांच्यासाठी शोकसभेचे आयोजन केले होते. या शोकसभेत शहीद विजयकुमार घोगरे पाटील यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीस शासकीय नोकरीत सामावून घ्यावे या मागणीने छत्रपती शिवाजी महाराज चौक दणाणून गेला होता. अमर रहे अमर रहे, एक मराठा लाख मराठा आदी घोषणा या शोकसभेत जमलेल्या मराठा तरुणांकडून देण्यात येत होत्या. यावेळी शेकडो मराठा बांधव उपस्थित होते. या शोकसभेत राज्याचे माजी राज्यमंत्री विनायकराव पाटील, भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी देशमुख यांच्यासह शेकडो मराठा तरुण उपस्थित होते. तब्बल तीन तास हा रस्ता अडवण्यात आला होता. वीर शहीद विजयकुमार घोगरे यांच्या पार्थिव तीन तास स्मारकासमोर ॲम्ब्युलन्समध्येच होता. त्यांच्या कुटुंबातील कोणा एकास शासकीय नोकरीस घेण्याची मागणी पूर्ण झाल्याशिवाय अंत्यसंस्कार करणार नाही असा निर्धारच जणू केला होता. प्रशासनाच्या आश्वासनानंतर पार्थिव अंत्यविधीसाठी टाकळगावकडे रवाना झाले. तब्बल तीन तास हे आंदोलनरूपी शोकसभा सुरू होती. टाकळगावात परिसरातील शेकडो मराठा बांधव उपस्थित होते. अतिशय शोकाकुल वातावरणात अंत्यविधी पार पडला. मराठा बांधवांसह इतर समाजातीलही लोक या वीर योद्ध्यास अखेरचा निरोप देण्यासाठी हजर होते. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेट पाहण्यासाठी Jay Hind News मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, अपडेट रहा. मी दयानंद वाघमारे, Jay Hind News मराठीसाठी अहमदपूर.
तोपर्यंत गाडी फिरली खाली करतात कुठं कारकीर्दी अन्य आहे, अपघाताचा मृत्यू आहे. अन्य पोलीस पोलीस म्हणून मृत्यू आहे. हा हा अपघात आहे. काही सुदैव आहे. यांचं परभणी पोलीस स्टेशन के डीसीपी.